नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे मकर संक्रांतीनिमित्त तीळ आणि खजूर यापासून मस्त अशी रेसिपी आपण बनवणार आहे बर्फी. तर त्यासाठी घेतले मी एक वाटी छोटे पांढरे तीळ घेतले, साधे तीळ घेतले, एक वाटी घेतलाय मी खजूर, त्यातून आपण बिया काढून घेतले आहे आणि एक वाटी घेतलाय गूळ व आपल्याला घ्यायचे आहे यातले फक्त 1 ते 2 चम्मच साजूक तूप. तर चला पुढील कृतीकडे वळूया. चला आपण गॅस पेटवून घेऊया. यात आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे, छान अशी भाजून घ्यायचे आहे. खूप सुंदर अशी रेसिपी आहे आणि पटापट अशी बनणारी आहे, हेल्दी पण आहे. छान अशी तडतडू द्यायची आहे आपल्याला तीळ. हे बघा आपले तीळ छान तडतडायला लागले. खूप जास्त पण भाजायचे नाही, नाहीतर याचा चव कडवट लागतो. 2 ते 3 मिनिटात आपले तीळ पूर्ण भाजून होतात मंद आचेवर. हे बघा आता तर छानच तळतळायला लागले. हे बघा आवाज. तर हे बघा आपले तीळ भाजून झाले, गॅस बंद केली. भांडं गरम असल्या कारणानं आपले तीळ छान भाजल्या जात आहेत गॅस बंद केल्यावर पण. हे बघा मस्त असे फुलले आहे. तर चला याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा आपण तीळ काढून घेतले. पुढील कृतीकडे हे बघा आपण यातले थोडे तीळ आपल्याला काढून ठेवायचे. एवढे तीळ आपण अख्खे ठेवणार आहे आणि एवढे तीळ आपल्याला मिक्सरच्या पॉटमधून बारीक करून घ्यायचे आहे. चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा मी घेतलं आहे मिक्सरचं पॉट. तीळ थोडे थंड झाले, यात टाकले आपण तीळ. व पहिले याला थोडं फिरवून घेऊया, नंतर यात घालूया आपण गूळ. तर चला याला थोडे फिरवून घेऊया. हे बघा जाडं भरडं आपण असं मस्त असं तीळ बारीक करून झाले. या स्टेपमध्ये आपल्याला टाकायचं यात 1 वाटी गूळ. परत याला आता छान बारीक करून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. हे बघा मस्त असं सारण आपलं तयार झालं आहे. हे बघा किती मस्त असं झालं आहे. पाक करायची पण आपल्याला गरज नाही. तर चला हे सारण आपण यात काढून घेऊया.
याला छान एकत्र करून घेऊया. यात थोडं चवीसाठी आपण टाकूया तूप. बिलकुल छोटा चम्मच एवढं तूप घातलं आहे मी आणि चव फार छान लागते. याने बॉन्डिंग पण छान येणार आपल्या वडीला. पाण्याचा पण वापर करायचा नाही आहे आपल्याला. बघा, आपल्याला छान असा रोल करून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा रोल तयार झाला आहे. तर चला, याचा पण आपण रोल बनवून घेऊया. आणि याचा चव पण फार छान लागतो, दिसायला पण यम्मी दिसते. याप्रमाणे आपण रोल करून घेऊया. मग पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपण घेतलं आहे मिक्सरचं पॉट. त्यात टाकायचे आपल्याला 1 वाटी खजूर. याला छान मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. तर चला, याला फिरवून घेऊया. हे बघा, आपले खजूर मस्त असे सॉफ्ट झाले. तर चला, पुढील कृतीकडे वळूया. चला, आपण गॅस पेटवून घेऊया. यात टाकूया थोडे साजूक तूप, छोटा चमचभर. यात टाकायचं आपल्याला आपण बारीक केलेला पेंड खजूर. बघा, याला थोडे 3 ते 4 मिनिटं आपण गरम करून घ्यायचे. माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. बघा, छान असा गोळा होतोय आता. गॅसचा पॉवर आता आपण कमी करूया, थोडं मंद आचेवर होऊ देऊया. असं भाजून घेतल्याने याची चव फार छान लागते.
यापूर्वी तुम्ही ही डिश कधीही न बघितली असेल तर चला, हे बघा आपले 2 ते 3 मिनटं, 3 ते 4 मिनटं होऊन गेली आहे आणि हे सारण मस्त असं गोळा छान असा खरपूस असा भाजून झाला आहे. हे बघा, आपण गॅस बंद करून देऊया व याला थोडं थंड होऊ देऊया. घेतला एक बटर पेपर, याला लावूया आपण थोडं तूप. हे बघा, थोडं तूप लावून झालंय आपलं. चला, आपलं झालं सारण बघूया आपण थंड झालं का. हे बघा, आपला गोळा थंड झालाय. छान याला दाबून घेऊया बटर पेपरवर. हलक्या हाताने थोडं लाटण्याने फिरून घेऊया. हे बघा, छान असं फिरून झालंय. जास्त जाड पण नको, जास्त बारीक पण नको. तर आपण केलेली वडी यात आपल्याला टाकायची आहे. हे बघा, याला आपण असे फिरवत फिरवत न्यायचे. हे बघा, आता हा पण बाजू न्यायची आपल्याला फिरवत. छान असा रोल करून घ्यायचा आहे, फिरून घ्यायचे. तर हे बघा, आपला रोल तयार झालाय. हे बघा, मस्त असा सेट झालाय. तर बघा, यावर आपण ठेवलेले जे तीळ होते ते टाकायचे. यावर छान असं फिरवून घ्यायचे, हलक्या हाताने छान फिरवून घ्यायचे. हे बघा, असे दाबून पण घेऊ शकता तुम्ही, म्हणजे पूर्ण तीळ त्याला छान दिसेल. हे बघा किती सुंदर यम्मी असा दिसतोय. परत यावर थोडे तीळ घालूया. परत या बाजूने आपण याला फिरवून घेऊया. हे बघा मस्त असा रोल आपला तयार झाला आहे. का यापूर्वी तुम्ही अशी बर्फी बनवली आहे? याला आपण थोडं कडक व्हायला 5 मिनिटासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया व याची वडी पाडून घेऊया. तर हे बघा आपले 5 ते 6 मिनटं झाले आहे मी फ्रीजमध्ये ठेवलेली वडी. हे बघा मस्त अशी झाली आहे. तर चला याला आपण कट लावून घेऊया. ही बघा किती सुंदर अशी झाली आहे. तर चला आपल्याला ज्या प्रकारे पाहिजे त्या प्रकारे असं आपण छोटे मोठे पीसेस कापून घेऊया. हे बघा किती मस्त अशी झाली आहे आपली बर्फी तयार झाली आहे, वडी तयार झाली आहे. तर याप्रमाणे आपण सर्व वड्या कापून घेऊया. खूप जाड पण नको, खूप पातळ पण नको. तुम्ही अवश्य बनवून बघा. याप्रमाणे वडी खूप छान लागते, चवीला पण फार छान आहे. आपलं गाव या चॅनलतर्फे तुम्हा सर्व मंडळीला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा मकर संक्रांतीच्या. बघा, तर चला याप्रमाणे सर्व वड्या कापून घेऊया. हे बघा कमी वेळात बिना पाकाची, पाक न करता आपली वडी तयार झाली आहे खजूर आणि तिळाची. ही बघा किती सुंदर अशी दिसते. हे बघा मस्त अशी बर्फी तयार झाली. तर चला परत एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या सर्व मंडळीला हार्दिक शुभेच्छा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.